लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील भादा गाव शहरात सध्या तांबडं फुटलेला आहे, परंतु आणखीन सूर्योदय झालेला नाही. गाव शहरामध्ये सध्या रब्बी हंगामाच्या पेरण्या झालेल्या आहेत. अनेक शेतकरी रात्रपाळीची लाईट असल्यामुळे स्प्रिंकलरनं पाणी देण्याचा या ठिकाणी फंडा वापरत आहेत. आपण पाहत आहात, हे स्प्रिंकलर आहे. तितर पक्षी जागी झालेला आहे. तो त्याच्या साथीदारांना आवाज देत आहे, हाक देत आहे. डोईवरती आकाश ढगाळ आहे, ज्याला आपण आभाळ आलेला आहे असं म्हणू. आता एका तितर पक्षाचा आवाज ऐकला की दूरवरचा तितर पक्षी त्याला प्रतिसाद देतो. तो तिकडं मस्त आपल्या सुमधुर आवाजात त्याला काहीतरी प्रतिसाद देत आहे. हा तिसऱ्या साईडचा तितर पक्षी प्रतिसाद देत आहे. आणि हे अशा पद्धतीची सुमधुर सकाळ गाव शहरात झालेली आहे. हळूहळू हळूहळू वेगवेगळ्या पद्धतीचे निसर्गातले सकाळचे आवाज या ठिकाणी आपल्याला कानी पडत आहेत. जणू की हे एक नैसर्गिक संगीत आपल्याला या ठिकाणी <clears throat> श्रवण करण्यास मिळत आहे. आणि अशा पद्धतीची गावाकडची सकाळ होत आहे. गाव शहरातलं एक वातावरण सकाळचं वेगळं असतं, फ्रेश असतं, आनंददायी असतं, चैतन्यमय असतं, प्रफुल्लित असतं. सगळे तितर हळूहळू हळूहळू एकमेकाचा आवाज ऐकून जागी होत आहेत, आवाज देत आहेत. आणि अशा पद्धती सुंदर सकाळ माझ्या गाव शहरामध्ये. चला थोडं आपण हळूच त्याच्या जवळ जाऊ. या ठिकाणी गव्हाची पेरणी झालेली आहे आणि अशा पद्धतीने गहू सुंदर अशा पद्धतीने उगवत आहे.
हा पहा, हा गव्हाचा प्लॉट आहे. लातूर येथील निवृत्त पोस्ट अधिकारी मनियार साहेब यांच्या शेतीमधील हे वातावरण आहे. भादा गाव शिवारातलं मनियार साहेबांचा हा गहू आहे. खूप छान उगवलेला आहे. हे बाजूला स्प्रिंकलर चालू आहे. इकडे चिमण्या पण जागी झालेल्या आहेत, त्या पण आवाज देत आहेत. आणि अशा पैकीचं हे सुंदर निसर्गरम्य वातावरण गावाकडच्या गाव शिवारातलं सकाळ सकाळी तुम्हाला कसं वाटलं, आवडलं का नाही, नक्की कमेंट करून सांगा. हे पाखरे अशा पद्धतीचे आकाशात भ्रमंती घेत आहेत. कसं वाटलं हे वातावरण नक्कीच कमेंट करून सांगा. इथंच थांबतोय मी आपला सर्वांचा बाबुराव आगलावे. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओच्या माध्यमातून लवकरच. धन्यवाद.